ताकदीनं मुंबईला जायचं आणि विजय घेऊन परत यायचं. मी पण परत यायला वैतागलोय, अशा पद्धतीचं वक्तव्य manoj jarange पाटलांनी केलंय आणि manoj jarange पाटलांच्या मुंबई दौऱ्याचं खरं तर नियोजन सुद्धा आता पार पडलंय. पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती जरांगे पाटील आहेत आणि त्यानिमित्तानं मुंबईचा जो दौरा असणार आहे तो पूर्ण ताकदीनं करायचं ठरलंय सुद्धा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. धाराशिव इथे manoj jarange patil सध्या पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यानिमित्तानं मराठा बांधवांना ते साद घालतायत. मुंबईला मोठ्या संख्येनं उपस्थित राहायचंय आणि हीच आपली खरं तर शेवटची लढाई आहे. मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा मुंबईला जरांगे पाटील निघण्याच्या तयारीत आहेत. तारीख पक्की झाली आहे, नियोजन सुद्धा आखलं गेलं आहे. ताकदीनं मुंबईला जायचं आणि विजय घेऊनच परत यायचं. मी सुद्धा आता परत यायला वैतागलोय, अशा पद्धतीचं वक्तव्य जरांगे पाटलांनी धाराशिव इथं खरं तर व्यक्त केलंय. मुंबईचं आंदोलन जे असणार आहे तर त्या आंदोलनाचं नियोजन सुद्धा आखलं गेलंय. तो आराखडा सुद्धा आता खरं तर ठळक झाल्याचं पाहायला मिळतं आहे. या मुंबई आंदोलनामध्ये 1 लाख स्वयंसेवकांची संख्या असणार आहे. तर याच आंदोलनामध्ये 5000 डॉक्टर सुद्धा तिथं सेवेकरता उपलब्ध असणार आहे. 5000 टँकर जे की पाण्याची सोय करतील, अशा पद्धतीनं मुंबईच्या आंदोलनाची रूपरेषा खरं तर असणार आहे. याच्याही पलीकडे मुंबईला जात असताना manoj jarange patil सर्वप्रथम शिवनेरी या किल्ल्यावरती जाऊन मुक्काम करणार आहे. त्यानंतर चाकण, तळेगाव, लोणावळा मार्गे manoj jarange patil मुंबईला जाणार असल्याचं कळतं आहे. तारीख फिक्स झाली आहे आणि त्या निमित्तानं खरं तर गावागावात, खेड्यापाड्यात जाऊन manoj jarange patil Maratha आरक्षणाच्या लढ्याला साद घालण्याची खरं तर विनंती करताना पाहायला मिळत आहे. manoj jarange patil सध्या महाराष्ट्राच्या पश्चिम दौऱ्यावरती असल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा तुफान गर्दी मराठा बांधवांकडून केली जाते आहे. जरांगे पाटलांचं जल्लोषात स्वागत सुद्धा केलं जात आहे आणि लवकरच हा लढा खरं तर आपण यशस्वी करून दाखवू हा विश्वास सुद्धा मराठा बांधवांच्या वतीनं जरांगे पाटलांना दिल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र manoj jarange पाटलांच्या मुंबई वारीचं नियोजन पुन्हा एकदा ठरल्याचं पाहायला मिळतंय. या अगोदर सुद्धा एक वर्षापूर्वी manoj jarange patil वाशी पर्यंत जाऊन आले होते आणि त्याचबरोबर लाखो मराठा बांधव सुद्धा जरांगे पाटलांच्या सोबत होते. वाशीमध्ये जरांगे पाटलांना अडवण्यात आलं आणि त्या ठिकाणी जरांगे पाटलांना खरं तर आरक्षण दिल्याचं जाहीर सुद्धा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं होतं. मात्र पुन्हा एकदा उरलेल्या ज्या मागण्या आहेत, सगळे सोयऱ्यांची मागणी असो किंवा मराठा आरक्षणाच्या कुणबी नोंदी संदर्भातल्या ज्या मागण्या आहेत तर त्या सगळ्या मागण्या घेऊन जरांगे पाटील आझाद मैदानावरती पुन्हा एकदा आंदोलनाला बसणार असल्याचं कळतं आहे. आणि आता शेवटचा विजय घेतल्याशिवाय माघार घ्यायची नाही, ताकदीनं मुंबईला जायचंय आणि विजय घेऊनच परत यायचंय हा निर्धार जरांगे पाटलांनी या निमित्तानं केल्याचं पाहायला मिळतोय. त्यासाठी मुंबई आंदोलनासाठी लागणारी 1 लाख स्वयंसेवकांची संख्या तयार आहे. त्याचबरोबर 5000 डॉक्टर आणि 5000 टँकर सुद्धा सेवेत त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. वेगवेगळ्या गोष्टीचं नियोजन सुद्धा आखलं जात आहे. तो आराखडा सुद्धा आता खरं तर बनवला जातोय. जरांगे पाटील लवकरच मुंबईच्या दिशेनं रवाना होतील. शिवनेरीवरती मुक्काम, त्यानंतर चाकण, तळेगाव, लोणावळा मार्गे जरांगे पाटील मुंबईला जाणार असल्याचं कळतंय. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.